अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सैनिक नागरी सहकारी पतसंस्था व श्री सद्गुरू संगीत व कला सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक कला महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आलं आहे. याचा शुभारंभ शुक्रवारी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचा शुभारंभ सुप्रसिद्ध मालवणी कवी दादा मडकईकर यांच्या मालवणी कविता गायन व नांदेड येथील प्रसिद्ध गायक सुरमणी पंडित धनंजय जोशी यांच्या सुरमयी गीतानं झाला. पाहूयात. मालवणी कवी दादा मडकईकर व प्रसिद्ध गायक सुरमणी पंडित धनंजय जोशी यांनी आपल्या बहारदार गीतगायनानं उपस्थित रसिक श्रोत्यांची मनं जिंकली. प्रथम सत्रात मालवणी कवी दादा मडकईकर यांच्या आबोलेचो वळेसर या मालवणी कवितांचा कार्यक्रम पार पडला. दादांनी आपल्या खास शैलीतील मालवणी कवितांनी उपस्थितांना अस्सल मालवणी संगीत रचनेचा आनंद दिला.
पळस फुललो मना, पळस फुललो रानात, पळस फुललो मना. फांदये फांदये सावर फुलली, फांदये फांदये सावर फुलली, सगळ्या रानात उपशी फुलली, सगळ्या रानात उपशी फुलली. फोडी एका घाल भाडा आमका ठेय गे, लय दिसांनी जावई इलो जाई माशे हाड गे, लय दिसांनी जावई इलो जाई माशे हाड गे.
तर दुसऱ्या सत्रात अभंग व नाट्यगीतांची सुरेल मैफल रंगली. नांदेड येथील प्रसिद्ध गायक सुरमणी पंडित धनंजय जोशी यांनी आपल्या सुमधुर गीतानं भक्तिनाट्यधारा मैफिलीत संगीत रसिकांना मंत्रमुग्ध केलं.
नाचे नाम घे कोणी निसंग. नाचे नाम घे कोणी निसंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
उधळी. कशाचा न लाग भाग, कशाचा न लाग भाग, कशाचा न पाठलाग, आम्ही आम्ही फुलांचे पराग, नाही पुण्याची मोजणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पुण्याची, नाही पापाची टोचणी, नाही पुण्या.
साथ संगत हार्मोनियम श्री सद्गुरू संगीत विद्यालयाचे संचालक निलेश मेस्त्री, मंगेश मेस्त्री, तबलावादक किशोर सावंत, नीरज भोसले यांनी तर झांज भास्कर मेस्त्री, केतकी सावंत यांनी साथसंगत केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय कात्रे यांनी केलं. जनरल जगन्नाथराव भोसले शिवउद्यान समोरील पटांगणात रंगलेल्या या मैफिलीत सावंतवाडीतील संगीतप्रेमींचा उदंड असा प्रतिसाद लाभला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.